हे पीठ मिक्स थोडी बंद करायचं आहे मोदकाचं. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता गणेश चतुर्थी लवकरच येत आहे, उकडीच्या मोदकाची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग उकडीचे मोदक बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. Modak बनवायला हे मी एकपेक्षा थोडी कमी वाटी आहे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तयारच बासमती तांदळाचं घेतलं आहे मी पा पीठ. तयार पण मार्केटमध्ये छान सुगंधी बासमती तांदळाचं पीठ भेटतं, तेच घेतलं आहे. एक वाटी खोबरं आहे नारळाचं ओलं, अर्धी वाटी गूळ घेतला आहे, त्याच माटी वाटीच्या मापाने अर्धी वाटी घेतला आहे गूळ. हा मनुका घेतला आहे दहा बारा, हे काजूचे तुकडे घेतलेत, त्याला अजून थोडे बारीक करणार आहे मी. हे खसखस घेतले एक छोटा चमचा, ही वेलची पूड घेतली एक चमचा छोटा, जायफळ पूड पण तुम्ही टाकू शकता थोडी किसून. आणि ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही चारुळा पण घेऊ शकता, चारुळा पण मोदकामध्ये खूप छान लागतात, पिस्ता वगैरे. आता आपण सारण बनवायला घेऊया. आधी सारणासाठी गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा मी तूप टाकते. त्यात हे काजू थोडे परतून घेणार आहे मी, म्हणजे छान खरपूस लागतील. कधी कधी काजू फ्रीजमध्ये ठेवून ठेवून पण चिवट वगैरे होतात, मग ते असे थोडे आपल्याला कोणताही पदार्थ बनवताना थोडेसे तुपावर फ्राय करून घ्यायचे. इवन शिरा वगैरे पण आपण बनवत असू तेव्हा थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे तुपावर. झालेत आपले काजू फ्राय. आता ह्याच्यात मी थोडी खसखस परतते, खसखस पण थोडीशी क्रिस्पी करायची आपल्याला, छान लागते ते सारणामध्ये. आता एक खोबरं घालते त्याच्यावर, हा गूळ घालते.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं सर्व मिक्स करून एक मिनटं झाकून ठेवायचं आहे. लगेच आपला गूळ वितळतो. दोन मिनटं झालेत, गूळ छान वितळला. आता त्याला मिक्स करून घेऊया आपण चांगलं. थोडासा चमच्याच्या उलट्या साईडने स्मॅश केला की लगेच वितळतो, थोडा नरम झाल्यावर. सर्व छान गूळ वितळला आपला. आता ह्याच्यात आपण हे मनुका टाकूया आणि ही वेलची पूड टाकते. वेलची पूड आणि मनुका घालून छान मिक्स केला आहे. आता गॅस बंद करूया आपण आणि सारण बाजूला ठेवून देऊया. पिठाची उकड काढायला ज्या मापाने मी पीठ घेतलेलं त्याच मापाने तेवढंच आपण पाणी घेतलं आहे. त्यात थोडं चिमूटभर मीठ टाकते आणि एक चमचाभर तूप टाकते. हे पाणी आता उकळायला ठेवूया. पाण्याला छान उकाळी काढायची आहे, नंतर पीठ ओतायचं आपल्याला त्यात. पाण्याला उकाळी आली आहे, त्यात आता हे पीठ टाकते मी. पीठ टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर एक मिनटं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. दोन मिनटं वाफ आली, आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि थोडं थंड व्हायला देऊया आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एका ताटावर सर्व पीठ काढून घेतलं आहे मी. थोडं गरमच आहे, थोडं कोमट झालं आहे आपलं पीठ. थोडं थोडं पाण्याचा ओला हात लावून आपल्याला कोमट पाण्याचा हात लावून थोडं थोडं असं मळून घ्यायचं आहे. असं छान आपला गोळा मळून झाला आहे. थोडं अजून त्याला मला पाणी लागलं, हा अर्धा पेला ते वरून टाकून मी कोमट पाणीच टाकायचं आहे थोडं थोडं आणि मळून घ्यायचं आहे. आता याचे Modak करायला घेऊया आपण. आता एवढा छोटा गोळा घेतला आहे मी, त्याला आपण तुपाचं बोट लावून पारी बनवून घ्यायची अशी खोलगट. दोन्ही बोटांना तुपाचं बोट लावायचं आहे. साईडने कॉर्नर आपल्याला पातळ करून घ्यायचे आहे आणि मधल्या ह्या बोटाने आपल्याला आतला भाग प्रेस करत जायचा आहे. अशी खोलगट पारी बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये आता हे सारण भरते मी एक चमचाभर. आता ह्याच्या आपण छोट्या छोट्या कळ्या करून घ्यायच्या.
अशा अकरा कळ्या करून घेतल्या आहेत मी. आता थोडासा हात आपला खाली घ्यायचा आहे आणि असा गोल गोल त्याला फिरवायचा आहे, म्हणजे हा जो भाग आहे आपला कळ्यांचा तो वरवर येतो. तो सर्व भाग आपल्याला असा वर करायचा आहे, एकदम हलक्या हाताने करायचं आहे हे. असं वर केल्यावर मग ह्याचं असं तोंड आपल्याला बंद करायचं आहे मोदकाचं. आता सारण भरायचं आहे एक चमचा. अशा पाकळ्या करायच्या आहेत. याला असं वर घेऊन छान त्याचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. असा आपला Modak रेडी आहे. आता अजून एक हा पारी बनवून बनवते मी. असं साईडनी आपल्याला प्रेस करत जायचं आहे आणि एका बोटाने आतमध्ये प्रेस करत जायचं आहे. अशी खोलगट पारी बनवून घ्यायची आहे. अशी साईडनी पातळ करत जायचे पारी. आता सारण भरते हे एक चमचाभर. अशा पाकळ्या करायच्या आहेत. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि ह्या अकरा. अशा अकरा पाकळ्या आपल्या झाल्या आहेत. आता सर्व आतल्या साईडला आपल्याला थोडं थोडं हळूहळू ढकलायचं आहे त्याला पाकळ्यांना, हलक्या हाताने एकदम. असं वर आलं की त्याचं असं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. असे सर्व Modak करून घेते मी. असे आपले अकरा Modak बनवून तयार आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आता त्याला आपण उकडून घेऊया. हे चाळण घेतली आहे मी, त्याच्यावर ही हळदीची पानं ठेवते. हळदीच्या पानाने छान सुगंध येतो आपल्या मोदकाला. तुमच्याकडे नसले तर केळीची पानं ठेवलात तरी चालेल. आता डायरेक्ट चाळणीवर पण ठेवू शकता. आता हे सर्व Modak लावून घेणार आहे मी एक एक.
सर्व Modak लावून घेतलेत मी. आता ह्याच्यावर वरून पण मी पानं ठेवते. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं छान स्टीम करून घेऊया. पाणी उकळायला मी आधीच ठेवलेलं आहे. पाणी पण आपलं छान तापलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवते मी. थोडं सुगंधासाठी आपण पानं ठेवले, त्याच्यावर हे झाकण ठेवते. झाकण ठेवते, वाफ कुठून बाहेर जायला नाही पाहिजे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आपल्याला. आता ते दहा ते बारा मिनटं आपण स्टीम करून घेऊया छान Modak. दहा ते बारा मिनटं झाली आहेत, Modak आपले छान स्टीम झाले आहेत. तर गॅसची फ्लेम पण आपण बंद करूया. हळदीच्या पानांचा छान सुगंध पण सुटला आहे घरभर. थोडे थंड करून आपण सर्व करायला घेऊया. असे आपले अकरा Modak रेडी आहे. याच्यावर तुम्ही केसर पण घालू शकता. उकड काढताना अर्धा कप दूध पण टाकला तरी छान पांढरे शुभ्र अजून होतात Modak आपले. आज मी काहीच वापरलं नाही आहे, आपले पारंपरिक पद्धतीतले साधे सोपे Modak केले. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.